पुण्यातील खडकवासला येथील राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनी अर्थातच NDAच्या 149व्या तुकडीचा आज दीक्षांत सोहळा समारंभ मोठ्या उत्साहात पार पडलेला आहे. 3 वर्षांच्या या खडतर प्रशिक्षणानंतर स्थलसेना असेल, वायुसेना असेल, त्यासोबतच नौसेना असेल, या तीनही दलांमध्ये सेवा बजावण्यासाठी सज्ज झालेल्या या 149व्या तुकडीतील एकूण 329 छात्रांना आज जवाहरलाल नेहरू विद्यापीठाची जी पदवी आहे ती प्रदान करण्यात आलेली आहे. यामध्येच आपण पाहिलं तर 15 मित्र देशांच्या छात्रांचा आणि 15 महिला छात्रांचा देखील समावेश आहे. यामध्येच पुण्याचा जो सुपुत्र आहे विश्लेष भालेराव याने देखील बीटेक विभागामध्ये रौप्य पदक पटकावले. त्यानं भारतीय हवाई दलात दाखल होऊन देशसेवा करण्याची इच्छा व्यक्त केली आहे.
मी विश्वेष भालेराव, मी पुण्यात राहतो. मी माझी स्कूलिंग माझी DAV public स्कूलमधून झालेली आहे. मी NDA join केलं कारण मला एअरफोर्स जॉईन करायची होती. 11th 12thमध्ये मी याच्यासाठी प्रिपेअर केलं. माझ्या फॅमिलीनी मला खूप सपोर्ट दिला याच्यासाठी. माझी एक्झाम पहिल्या अटेम्प्टमध्ये क्लिअर झाली. इथे 3 वर्ष ट्रेनिंग माझं आता कंप्लीट झालेलं आहे आणि मी आता एअरफोर्स जॉईन करणार. एअरफोर्समध्ये मला फायटर स्ट्रीम्समध्ये जायचं आहे, हेच माझं छोटेपणीपासून स्वप्न होतं आणि आता ते पूर्ण व्हायच्या वाटेवर आहे.
NDAमध्ये येण्याची प्रेरणा कशामुळे?
छोटेपणीपासून मी पुण्यात राहतो आणि मी पाहायचो नेहमी आमच्या घरातून जे पुणे एअरफोर्स बेसमधून सुखोई निघतात ते नेहमी दिसायचे मला आणि माझे आजी आजोबा आणि पेरेंट्स माझ्यासोबत बसून आम्ही बघायचो ते आमच्या गॅलरीमधून. तिथून मला पहिली प्रेरणा भेटली एअरफोर्स जॉईन करायची आणि मग 11वी 12वीत मी ठरवलं की NDA join करणार मी आणि NDA through एअरफोर्समध्ये जाणार. ट्रेनिंगचा सगळाच भाग चॅलेंजिंग असतो. स्टार्टिंग जसं आता माझा कुठला डिफेन्स बॅकग्राऊंड नाही आहे, माझे पेरेंट्स सिव्हिलियन्स आहेत, माझ्या फॅमिलीमध्ये कोण डिफेन्समध्ये नाही आहे. सो हा जो सगळा एन्व्हायरमेंट होता हा माझ्यासाठी नवीन होता. स्टार्टिंगमध्ये पहिल्या 1-2 टर्ममध्ये थोडा नवीन एन्व्हायरमेंट वाटतो, त्याच्यानंतर तुमचे इन्स्ट्रक्टर्स असतात, कोर्समेट्स असतात, ते सगळे तुम्हाला सोबत देऊन तुमचं ट्रेनिंग एकदम नीट जाते. तर फर्स्ट टर्ममध्ये मी जेव्हा जॉईन केलं तेव्हा ही डिसिप्लिन लाईफ तर मी आधी एवढी पाहिली नव्हती. प्रत्येक दिवशी त्याच वेळेला उठायचं, त्याच वेळेला ते सगळी कामं करायची, त्याच वेळेला क्लासेसला जायचं, त्याच वेळेला रात्री लाईट्स आऊट झोपायचं. आणि मेसमध्ये पण खायचे प्रकार असतात, तुम्ही इथे हाताने नाही खाऊ शकत, you have to use cutlery. So ती एक नवीन गोष्ट होती, ती शिकायला मला वेळ लागला. आणि बाकी फिजिकल ट्रेनिंग पण आधी मी एवढं केलेलं नाही आहे. सो इथं आल्यावर फिजिकलमध्ये पण सेटल व्हायला मला थोडासा वेळ लागला. अकॅडमिक्स तर माझं आधीपासून ठीक होतं, सर त्याच्यात मला एवढा त्रास वाटला नाही. असं मला वाटलं नाही की माझ्याकडून होणार नाही किंवा खूप अवघड आहे, कारण तुमचे जे इन्स्ट्रक्टर्स असतात तुमच्यासोबत आणि तुमचे कोर्समेट्स, ते तुम्हाला नेहमी सपोर्ट करत असतात. ते असं तुम्हाला वाटू देत नाहीत की तुम्ही याच्यासाठी नाही आहात किंवा तुमच्याकडून होणार नाही. ते तुम्हाला मोटिवेट करतात आणि गायडन्स देत राहतात, ट्रेन करत राहतात. आत्ताची जी सिच्युएशन आहे ती खूप डायनॅमिक आहे. याच्यात कधी काय होऊ शकतं आपल्याला सांगता येत नाही, कारण हे जे दोन्ही अटॅक होते ते अचानकच झालेले आहेत. त्यांचा आपल्याला आधी काही माहिती नव्हतं की असं काय होणार आहे. आणि त्याच्यासाठी जी आता नवीन इव्हॉल्विंग वॉरफेअर आहे त्याच्यासाठी आम्हाला इथं प्रशिक्षण देतात, नवीन टेक्नॉलॉजीजबद्दल सांगतात, कसं यांना सायबर वॉरफेअर, इन्फॉर्मेशन वॉरफेअर याच्याबद्दल आम्हाला सांगत राहतात. सो त्याच्या बेसिसनी आमचा एक प्लॅटफॉर्म बनतो, ज्यांनी आम्ही पुढे या वेगळ्या वेगळ्या गोष्टींवर काम करायला आम्ही सक्षम होतो. आपल्याला माहिती पाहिजे की NDA आपल्या महाराष्ट्रामध्ये आहे. बऱ्याचशा मुलांना मी पुण्यात पण पाहिलं की माहितीच नाही की NDA पुण्यामध्ये आहे. तर ते जेव्हा त्यांना जागरूकता येईल ती की डिफेन्स सर्व्हिसेस आहे, त्याच्यात एक करिअर आहे आणि NDA आहे ते जवळच, आणि त्याची परीक्षा कशी असते, त्याचा सिलेबस काय आहे, हे जेव्हा त्यांना कळेल तेव्हा नक्कीच टक्केवारी वाढेल आपल्या मुलांची.
मी डॉक्टर स्वाती नितीन भालेराव. माझा मुलगा विश्वेष भालेराव. ॲक्च्युली त्याला लहानपणापासून विमानांची खूप आवड होती. तर त्याच्या आजोबाही त्याला म्हणायचे की हा मुलगा पायलट होणार. पण थोडंसं मला वाटायचं की पायलट म्हणजे फक्त विमान चालवायला नको, त्याच्यातनं काहीतरी एक काहीतरी अचिव्हमेंट मिळाली पाहिजे. मग मी त्याला थोडंसं नंतर नंतर सांगितलं की तू एअरफोर्स जॉईन करू शकतो. मग त्यांनी ते थोडंसं मनावर घेतलं आणि 11thमध्ये NDA दिली. पहिल्याच प्रयत्नात त्याचं सिलेक्शनही झालं. नक्कीच गर्व <laughs> वाटणार आणि अभिमान वाटणार आपल्या मुलांनी एवढं अचिव्हमेंट मिळवली आहे. आणि विश्वेष तसा एक अभ्यासाबाबत म्हटलं तर तो एक स्मार्ट वर्क करायचा. कधी इथे जे बाकी ह्याच्याबरोबर म्हणजे फिजिकल ट्रेनिंग बरोबर पुन्हा अभ्यास करणं आणि हे करणं हे थोडंसं अवघड जातं मुलांना. BTech डिग्रीचा अभ्यासही खूप असतो, पण त्यांनी ते अचीव केलं ह्याचा फार अभिमान आहे. आणि मग खूपच छान वाटतंय, म्हणजे शब्दात वर्णन करणं सगळं, त्या भावना सांगणं खरंच.